सात आठ किलोमीटर मीटर चालून जावं लागतं पायी पायी.
आम्हाला काहीच कोणतीही सुविधा मिळाली नाही आजपर्यंत. मेन म्हणजे रस्त्याचं आणि पाण्याचं आणि लाईटचं ह्या आम्हाला कित्येक वर्षापासून <coughs> आहेच नाही.
रस्ते, पाणी, वीज या मूलभूत समस्यांपासून वंचित असलेली कितीतरी गावं आजही महाराष्ट्रात जगण्यासाठी संघर्ष करतायत. आदिवासी पाड्यांमधील या बांधवांना दररोज गंभीर समस्यांना सामोरे जावं लागतं. nandurbar जिल्ह्यातील दुष्काळाच्या विळख्यात असलेली अनेक गावं आजही दररोज मरणयातना भोगतायत. धडगाव तालुक्यातील बिलगाव व हेंद्रेपाडा या गावातील नागरिकांचा हा संघर्ष पहा. डोंगर उतारावर असलेले हे जीवघेणे रस्ते देखील पहा. या रस्त्यांवरून चार ते पाच किलोमीटर पायपीट करून हंडाभर पाण्यासाठी रांग लावावी लागते. चार ते पाच किलोमीटर रस्ता नसलेल्या या डोंगरांमधून पायपीट, उन्हाच्या झळा एवढं सोसूनही हंडाभर पाणी देखील या लोकांच्या वाटेला येत नाही.
माझं नाव दीपक बिका पावरा, सेंद्रेपाडा इथं बिलगाव सेंद्रेपाडा इथं राहतो. आम्हाला रस रस्त्या रस्त्यावर जायला सात आठ किलोमीटर मीटर चालून जावं लागतं पायी पायी. काही आजारी आजारी माणूस जर राहिला तर बांबूची जोडी बांधून जावं लागतं. रात्री जर झालं तरी रात्री पण ने जावं लागतं. काय कोणाचा पाय सटकला हे काय झालं हे सांगता येत नाही आम्हाला, भरोसा नाही कधी काय होऊन जाईल हे शक्यता नाही आम्हाला. तर निदान तरी आम्हाला हे हे जाण करून रस्ता तरी पायवाट तरी करून द्यायला पाहिजे हे सांगा शासनाकडून.
या गावात रस्ते तर नाहीच, पण वीजही नाहीये. घोटभर पाण्यासाठी इथले लोक रोज मरणयातना भोगतायत. जलजीवन मिशनचं कुठलंही काम या गावात झालेलं नाहीये. छोट्या नाल्यांमधून ही लोकं लहान भांड्यांच्या मदतीनं तासन तास हंडा भरत असतात. घरची सगळी कामं बाजूला ठेवून घोटभर पाण्यासाठी तासन तास या लोकांना जीवघेणा संघर्ष करावा लागतोय. लहान मुलं देखील शाळा सोडून पाण्यासाठी पायपीट करताना दिसतायत. दोन वर्षाच्या या चिमुकल्याला घेऊन या आईचा पाण्यासाठी हा संघर्ष बघा.
जे काही अडचणी आहेत ते आज आम्ही इथं सोडवण्यासाठी शासनाकडून जे काही विनंती करतो, काही वर्ष होऊन गेले तरी आम्हाला काहीच कोणतीही सुविधा मिळाली नाही आजपर्यंत. त्यासाठी आम्ही इथं सगळं गावकरी मिळून इथं बसलो. आणि काही तर मेन म्हणजे रस्त्याचं आणि पाण्याचं आणि लाईटचं ह्या आम्हाला कित्येक वर्षापासून आहेच नाही. तर त्यासाठी आम्ही जेणेकरून आम्हाला रस्ता जरी करून दिला पायवाट, हे शासनाकडून आम्ही खूप विनंत्या केल्या तरी आजपर्यंत रस्ता झालेला नाही आहे आमच्याकडे. आणि लाईटपासून पण वंचितच आहे. आणि जे काही दवाखान्यात जर इथून न्यायचं असेल, जायचं असेल तर चार पाच किलोमीटर उतरून खाली जावं लागतं आणि तिथं आम्हाला वेळेवर डॉक्टर भेटतात नाही, नाही बी भेटतात, असे आमची एक समस्या आहे. तर यासाठी आम्हाला शासनाकडून जे काही क मूलभूत सुविधा आहे ते आम्हाला जेणेकरून करून द्यायला पाहिजे.
गावात पिण्याचं पाणी उपलब्धच नसल्याने गाव सोडून मोलमजुरीसाठी स्थलांतर करण्याचा विचार गावातील लोक करतायत. या गावात मूलभूत सोयीच नसल्याने इथले नागरिक त्रस्त आहेत. या गावातील समस्यांवर इथल्या कार्यकारी अभियंत्यांनी काय उत्तर दिलं तेही पहा.
nandurbar जिल्ह्यातील अक्राणी आणि अक्कलकुवा भागात जी काही पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते, जे काही लेफ्ट ओव्हर हॅबिटेशन आहे, तिकडे आपण तातडीने टी एस पी अंतर्गत आणि पाणी टंचाई अंतर्गत हातपंप हे प्रपोज करतोय आणि ते ते जसे मंजूर झाले तसं ड्रिलिंगची प्रोसेस ही तिकडे आम्ही पूर्ण करू.
प्रशासनाने आता तरी या गंभीर समस्येकडे लक्ष द्यावं अशी मागणी इथले आदिवासी बांधव करतायत.